तर मित्रांनो, दैवत शेठ गोवेकर यांचा बैजा. कोणसोबत पायरा आज?
लखन.
लखन. लखन गेल्या वर्षीचा मानकरी पेडगाव हिंद केसरी मैदानाचा. मित्रांनो, बैजा कायम नम नंबरमध्येच आहे.
तीनच मी नका ती एक त्याला बांध ना, बांध बांध त्याला.
त्यासोबत आहे गेल्या वर्षीचा मानकरी.
पेडगावचा मानकरी.
तर
दैवत गोवेकर लोणंद.
दोन नंतर आप बैजा आपलाच आहे ना?
हम्म.
कोणासोबत पायरा आहे आज?
लखन बरं.
लखन गेल्या वर्षीचा मानकरी.
हा,
एक तर पहिला पायरा आपला कसा जुळून आला?
ती गाडी पळते आता, दोन पाच सहा मैदान झाले पळते.
तर गेल्या वर्षी पण आपला लखन पायरा होता आणि आपण बकासूरला दिला होता.
हो, दिलं तर ते घरातला संबंध असल्यामुळे नाही दिलं तर ते बैल आपल्याला त्या बैलाला एक नंबर करायचा होता गेल्या वर्षी म्हणून दिलं.
तर काय बोलाल आपण तरी? आणि आपला बैजा पण कायम नंबरामध्येच आहे.
आहे, चांगला पळतोय.
लास्ट टाईम गुरसालेला नंबर गेला ना?
हम्म.
कितवा नंबर आला तुझा
नाही, ते गाडी फॉल झाली हां, त्याच्या अगोदर एक नंबर केलता कटफळला.
फायनलला? कितवा नंबर केला? कटपल. म्हणजे कायम नंबरमध्ये आहे. चिमण्यासोबत,
हां.
चिमण्या आणि बायजासोबत एक नंबर केला होता ना लास्ट टाईम
हो, लखन आणि बाईजानं केलं.
लखन आणि बैजा.
बघू आता, चालू झालेत गट चार पाच आलेत आता.
बर.
आता झालंय, अगोदरच झालं नियोजन. आता नशिबाचे, जसं नशीब साथ दिल तसं बैजा बेचाळीस
नक्की. बेचाळीस गटात. आणि ड्रायव्हर कोण असणार आहे आपलं?
किशोर ड्रायव्हर संभाजीनगर.
किशोर. ओके. अं, काय सांगाल हिंद केसरी पेडगाव मैदानाबद्दल, काय सांगाल चार शब्द?
आणि एक मैदान एक पारदर्शक असतं, हिंद केसरी नावाला शोभल असं असतं.
हम्म.
आणि एक म्हणजे पेडगावकर प्रामाणिक आणि दरवर्षी नवीन उपक्रम घेऊन येतात, काहीतरी बैलगाडी मालकांना वेगळं काहीतरी देतात.
नक्कीच, बरोबर. आणि अं, आज किशोर ड्रायव्हर असणार आहेत. अं, लखन आणि बैजा आता पण कुठं कुठं पळालेत काय?
पाच सहा मैदानं पळाली.
पळाले. दा- गाडीचं कधी झालं होतं अगोदरच, म्हणजे कधी, किती दिवसापूर्वी झालं होतं काय?
नाही, नियोजन तसं नाही तर काय नियोजन ते काय बैल घरातलं असल्यामुळे काय नाही, दोन बैलांपैकी ठरलं होतं आम्हाला.
हम्म.
एक तर घोटचा सर्जा जरी पळवायचा होता, नाही तर लखन.
हां.
मोहिल शेटला सांगितलेलं, तुम्हाला दोन्हीतला कुठला बैल पाहिजे असेल ते सांगा, तुम्हाला पहिला घाला, नंतर दोन्हीतला राहिलेला आम्ही घालू.
अं, आणि आता म्हणजे आज खऱ्या अर्थानं आपला बकासूरची सुद्धा हॅट्रिक बद्दल तुम्ही काय सांगाल? हो ए-
नाही, बकासूरला हॅट्रिक होण्यासाठी तर अख्ख्या संबंध महाराष्ट्रानं शुभेच्छा दिलेल्या आहे, काही विषय नाही, त्यांनी करावं एक नंबर.
बरोबर. अं, नक्की सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. अं, आणि आपला बैजा आणि बकासूर कधी पळताना पाहायला मिळतील?
ती कधीही पळू शकते, काय नाही, घरातली बैल आहे, त्याचा काय विषय
काय घरचीच गाडी आहे म्हणा. अं, नक्कीच. अं, एकंदरीत अं, सुनील मोरे यांचं पेडगावचं मैदान अं, काय सांगाल एकंदरीत?
नाही. एक पारदर्शक मैदान हिंद केसरी साजरं असं, आणि पहिल्यांदा असं होतंय हिंद केसरी मैदान जे मैदान आहेत म्हणजे त्याला एक हजार गाड्या ओरिजिनल पळणार आहेत तिथं.
हम्म. हम्म. हां हां नक्कीच, बरोबर.
जो आता कमिटीनं शेट निर्णय घेतला होता, एक गाडीला एकच पाऊस, सुंदर असा निर्णय, तुमचं मत काय त्याविषयी?
चांगले, सर्वांना चान्स भेटला पाहिजे, प्रत्येकाला बैलाला मोठ्या मैदानात पळवता आलं पाहिजे. आज बघा, डबल पावते असतं तर पाचशेच गाड्या पळल्या असत्या, पाचशे रिकाम्या राहिल्या असत्या.
बरोबर.
तर सर्वांना न्याय भेटला, समान सर्वसामान्य.
पळायला चान्स भेटला नाही सर्वांना.
हां हां.
म्हणजे
म्हणजे शेट, आता आपल्या बायजाविषयी थोडीशी प्रेक्षकांना माहिती आहे. बायजाची खरेदी कुठनं झाली होती?
बैजाची खरेदी आपण इथून घेतली होती, जालन्यात तिथं वाकारी म्हणून गाव आहे.
बर, कितीची खरेदी आहे काय?
दोन लाख.